ठाण्यामध्ये मेट्रोची बोगी दाखल झालेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात मेट्रोची ट्रायल रन होणार आहे. रात्रीपासूनच क्रेनच्या मदतीनं बोगी मेट्रो लाईनवर चढवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बहुप्रतीक्षित मेट्रो चार लवकरच ठाण्यामध्ये धावणार आहे. त्यामुळे ही ठाणेकरांसाठी अत्यंत दिलासादायक अशी बातमी आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत आहेत. शुभम, ठाणेकर गेल्या अनेक वर्षांपासून या मेट्रोची वाट पाहतात आणि या मेट्रोची बोगी आता ठाण्यामध्ये दाखल झालेली आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती की आता वर्षाच्या अखेरीस जे आहे ते Thane शहरामध्ये अंतर्गत भागामध्ये जे आहे ते मेट्रो धावेल आणि ह्या मेट्रोची ट्रायल जी आहे ती आता सप्टेंबर महिन्यामध्ये होणार असल्याचं त्यांनी बोललं होतं. आणि आता अशातच हालचालींना जे आहे ते मोठा वेग आल्याचं पाहायला मिळतंय, कारण एक बोगी जी आहे ती संपूर्ण ह्या ठिकाणी ट्रायल रन करिता सध्या आणण्यात आलेली आहे Thane शहरामध्ये. Thane शहरातील एक महत्व महत्वाचं वाहतूक कोंडीने ग्रस्त झालेलं ठिकाण म्हणजे की घोडबंदर मार्ग आणि याच घोडबंदर मार्गावरील आनंदनगर भागामध्ये जे आहे या मेट्रोचं प्रथमतः ट्रायल रन जे आहे ते होणार आहे.
हम्म.
त्यानंतर कुठेतरी ही मेट्रो सुरू झाल्यानंतर घोडबंदर मार्गावरून जे प्रवास करतात त्यांना कुठेतरी दिलासा जो आहे तो एकंदरीत मिळणार आहे.
हो, नक्कीच शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.